नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप पीक विमा 2023च्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील 18 जिल्ह्यातील जवळपास महसूल मंडळ न्याय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळामध्ये पीक विमा मिळणार आणि जवळपास कधीपासून हे वाटप सुरू होणार याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जवळपास 18 जिल्ह्यातील जवळपास त्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे पात्र आहेत ते महसूल मंडळ निहाय अपडेट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील 131 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो, जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती, परंतु काहीच महसूल मंडळामध्ये ही अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती. परंतु एकंदरीत अहमदनगर जिल्ह्यातील 131 महसूल मंडळातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केलेले आहेत त्या क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे. ज्या काही शेतकऱ्यांना याच्या अगोदर पीक विम्याचं वितरण झालेलं होतं, परंतु ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण झालेलं नाही ते सध्या अहमदनगर जिल्ह्याचं पीक विम्याचं वितरण हे सध्या ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू आहे. याचबरोबर दुसरा महत्त्वाचा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये अद्यापर्यंत अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या माध्यमातून काढण्यात आलेली नाही, तरीही हिंगोली जिल्ह्यातील 29 महसूल मंडळामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता अशा क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर तिसरा महत्त्वाचा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही, तरी यवतमाळ जिल्ह्यामध्ये Reliance general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून जवळपास शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण सुरू आहे. जवळपास राज्यात या यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून हेक्टरी 10,000 रुपये तर काही शेतकऱ्यांना 20,000 22,000 रुपये अशा पद्धतीने पीक विमा जमा होत आहे. आणि यवतमाळ जिल्ह्यातील 90 महसुली मंडळामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता अशा क्लेम केलेल्या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा पीक विमा रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. मित्रांनो, चौथा महत्त्वाचा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 42 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील 42 महसूल मंडळातील उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे. त्यासाठी परभणी जिल्ह्यातील 42 महसूल मंडळे पात्र आहेत. लातूर पाचवा महत्त्वाचा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील 60 महसुली मंडळामध्ये सोयाबीनचा 25% अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा बीड जिल्हा, जिल्हाधिकारी बीड यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती. त्यामुळे बीड जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाला. याचबरोबर काही शेतकऱ्यांना पीक विमा बाकी आहे, परंतु एकंदरीत बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळातील क्लेम केलेल्या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा या पीक विम्याचं वितरण सुरू होणार आहे.
याचबरोबर सातवा महत्त्वाचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 42 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील 42 महसूल मंडळे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. आठवा महत्त्वाचा जिल्हा अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 80 महसूल मंडळामध्ये पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर नांदेड जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 93 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये 9 डिसेंबर 2023 पासून विम्याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, जे काही नांदेड जिल्ह्यातली विमा कंपनी आहे या विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास 311 कोटी रुपयाचा पीक विमा नांदेड जिल्ह्यातील 93 महसूल मंडळामध्ये मंजूर करण्यात आलेला होता. त्यामुळे आता काही शेतकऱ्यांना पीक विमा जमा झालेला नाही, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की नांदेड जिल्ह्यातील 311 कोटी रुपयाचं विमा वाटपाचं काम सध्या सुरू आहे. काही शेतकऱ्यांना विमा सुद्धा जमा झालेला आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातलं विम्याचं वितरण सध्या सुरू आहे. याचबरोबर मित्रांनो संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर संभाजीनगर जिल्ह्यातील 78 महसुली मंडळामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता अशा क्लेम केलेल्या 78 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील एकूण 62 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे, कारण की सोलापूर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 62 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती. त्यामुळे 62 महसुली मंडळामध्ये या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील 10 तालुक्यामध्ये 25% पीक विमा मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता अशा क्लेमधारक शेतकऱ्यांना जवळपास 10 तालुक्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील सुद्धा जवळपास 52 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील 7 तालुक्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा मिळणार आहे. अकोला जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 52 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील सुद्धा 52 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 25% पीक विमा मिळणार आहे. जवळपास अकोला जिल्ह्यातील काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही त्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होईल, अशा पद्धतीची माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील जवळपास 8 तालुक्यातील शेतकरी बांधवांना हा सुद्धा पीक विमा 25% पीक विमा मिळणार आहे. पुणे जिल्ह्यातील 3 तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे, 25% पीक विमा मिळणार आहे. जवळपास पुणे जिल्ह्यातील जिल्हाधिकारी पुणे यांच्या माध्यमातून 3 तालुक्यामध्ये अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आल्याने त्यामुळे पुणे जिल्ह्यातील 3 तालुक्यातील शेतकऱ्यांना 25% पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर 18वा जिल्हा आणि शेवटचा जालना जिल्हा, जालना जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 42 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती. त्यामुळे जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून आता हा 42 महसूल मंडळामध्ये पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील जी काही विमा कंपनी आहे या सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून याच्या अगोदर शेतकरी बांधवांना हेक्टरी 5,800 रुपयाने शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% पीक विमा जमा करण्यात आलेला होता. परंतु जालना जिल्ह्याच्या जिल्ह्यामध्ये अद्यापही काही शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. त्यामुळे आता वंचित असलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पीक विमा वाटपाची कार्यवाही सुरू आहे, अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून सध्या देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, अहमदनगर, हिंगोली, यवतमाळ, परभणी, लातूर, याचबरोबर बीड, धाराशिव, अमरावती, नांदेड, संभाजीनगर, सोलापूर, जळगाव, वाशिम, बुलढाणा, अकोला, वर्धा, पुणे व जालना या सर्व जिल्ह्यातील 18, जवळपास या 18 जिल्ह्यातील 25%च्या पीक विम्यासंदर्भात या खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.